नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था, नागपूर, अल्पसंख्याक मान्यताप्राप्त. दिनांक दिला आहे 1/1/2023पासून अनुदानास पात्र घोषित. तर मित्रांनो, ही संस्था अल्पसंख्याक संस्था आहे आणि दिलेल्या तारखेपासून म्हणजेच 1 जानेवारी 2023पासून अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेली आहे. शाळेचे नाव दिले आहे तथास्तु पब्लिक स्कूल, ॲड्रेस कुही, तालुका कुही, जिल्हा नागपूर. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, रिक्त पद संख्या, विषय, शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक 1, रिक्त पद, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, संख्या, पदसंख्या एकूण 3 जागा भरण्यात येत आहे सहाय्यक शिक्षक या पदाच्या. विषय दिला आहे कला एक जागा, गणित ऑब्लिक विज्ञान एक जागा, कला ऑब्लिक संगीत ऑब्लिक क्रीडा एक जागा, अशा एकूण 3 जागा सहाय्यक शिक्षकाच्या भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे सहाय्यक शिक्षकासाठी BA D.Ed किंवा B.Ed, म्हणजेच BA D.Ed चालेल किंवा BA B.Ed चालेल. त्यानंतर गणित विज्ञान एक जागेसाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc D.Ed किंवा BSc B.Ed चालेल. त्यानंतर कला ऑब्लिक संगीत ऑब्लिक क्रीडा एक जागा भरण्यात येत आहे. त्या पदाकरिता शैक्षणिक पात्रता आहे BA D.Ed विशारद. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव, रिक्त पदाचे नाव चतुर्थ श्रेणी कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, त्याचबरोबर MSc IT. तर दिलेल्या शैक्षणिक पात्रतेनुसार या जागा या ठिकाणी उमेदवारांमधून भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या पदावर TET उत्तीर्ण उमेदवारांनी मुलाखतीकरिता मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतींसह रविवार दिनांक 7/9/2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत शाळेच्या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहेत. या ठिकाणी झालेल्या रिक्त जागा ज्या आहेत त्या सेवानिवृत्तीने रिक्त झाल्या आहेत जागा. तर सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या या पदावर TET उत्तीर्ण उमेदवारांनी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखतीकरिता किंवा इंटरव्ह्यूसाठी मूळ कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतींसह मुलाखतीचा दिवस आहे रविवार, दिनांक आहे 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून ते दुपारचे 2 वाजेपर्यंत शाळेच्या पत्त्यावर उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक 9423603949 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे भ्रमणध्वनी 8806993339. जाहिरात क्रमांक 2. शाळेचे नाव दिले आहे Sacred Heart Convent High School, Ahilyanagar minority institution. ही शाळा अहिल्यानगर येथील आहे आणि या शाळेत शिक्षक भरती करण्यात येत आहे किंवा पदभरती करण्यात येत आहे. मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन, अल्पसंख्याक संस्था आहे. Wanted trained teachers for high school. या ठिकाणी हायस्कूलकरिता ट्रेन्ड टीचर्स पदभरती करण्यात येत आहे किंवा भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, नंबर ऑफ वेकन्सीज, एकूण रिक्त जागा. पहिली शैक्षणिक पात्रता दिली आहे BSc B.Ed Marathi medium only. BSc B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे मराठी माध्यमाकरिता फक्त. नंबर ऑफ वेकन्सीज एक जागा. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता HSC D.Ed TET qualified, 12वी D.Ed, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Come along with the application and original certificates for the interview on 30 August 2025 at 9 AM. उमेदवारांना, सॉरी, उमेदवारांनी मुलाखतीला येताना अर्ज आणि अर्जासोबत ओरिजिनल सर्टिफिकेट्स म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे आहे, प्रमाणपत्रे. दिलेल्या मुलाखतीच्या तारखेला मुलाखतीचा दिनांक दिला आहे 30 ऑगस्ट 2025 आणि मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी 9 वाजता दिलेल्या तारखेला. उमेदवारांसाठी सूचना आहे. Please note, candidate should be, उमेदवार असायला पाहिजे, number one, active in extra curricular activities. तर उमेदवार हा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये सक्रिय असायला पाहिजे, पार्टिसिपेट करणारा असायला पाहिजे, भाग घेणारा असायला पाहिजे. मुद्दा क्रमांक 2, knowledge in computer, MSCIT preferable. उमेदवाराला कॉम्प्युटरचे नॉलेज किंवा संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर MSCIT जर असेल उमेदवारांकडे किंवा उमेदवाराने MSCIT हा डिप्लोमा केलेला असेल तर उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल किंवा कॉम्प्युटरचा MSCITचा कोर्स केलेला असेल अशा उमेदवारांना या ठिकाणी प्रिफरन्स दिल्या जाणार आहे. मुद्दा क्रमांक 3, come along with the, sorry, come along with the application and original certificates for the interview. मुलाखतीकरिता उमेदवाराने अर्ज आणि ओरिजिनल सर्टिफिकेट्स घेऊन मुलाखतीला हजर राहायचे आहे. Headmistress, Sacred Heart Convent High School, Ahilyanagar. जाहिरात क्रमांक 3. ISO आणि रजिस्टर नंबर दिला आहे. Nagpur City Multistate Cooperative Credit Society Limited. Walk in interview for professionals. तर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे, प्रत्यक्ष मुलाखत. Interview venue मुलाखतीचे ठिकाण दिले आहे, ॲड्रेस दिला आहे, head office, plot number 434, Hanuman Nagar oblique Chandan Nagar, on main road between Medical Square to Krida Square, Nagpur. Phone number दिला आहे संपर्क करण्यासाठी. आणि त्यानंतर इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख दिली आहे, मुलाखतीचा दिवस दिला आहे, थर्सडे, गुरुवार, 28 ऑगस्ट 2025 आणि फ्रायडे 29 ऑगस्ट 2025. त्याचबरोबर सॅटरडे 30 ऑगस्ट 2025. या 3 दिवशी दिलेल्या तारखेला मुलाखत घेतली, सॉरी, संडेला सुद्धा मुलाखत घेतली जाणार आहे, 31 ऑगस्ट 2025. तर मित्रांनो, या दिलेल्या तारखेला या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. 28 ऑगस्ट, 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट. आणि मुलाखतीचा वार आहे, दिवस गुरुवार 28 ऑगस्ट, शुक्रवार 29 ऑगस्ट, शनिवार 30 ऑगस्ट आणि रविवार 31 ऑगस्ट. आणि इंटरव्ह्यू टायमिंग, मुलाखतीचा वेळ दिला आहे दिलेल्या तारखेनुसार 11, sorry, 11 AM to 4 PM. सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळचे 4 वाजेपर्यंत दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेला, दिलेल्या दिवसाला या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Vacancy for branches, name of post, qualification and experience, number of post. Vacancy for branches, Dhantoli branch, Hanuman Nagar branch. या ठिकाणी नंबर ऑफ पोस्ट कि, सॉरी, नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव दिले आहे, Branch manager oblique assistant branch manager, male, female. तर मित्रांनो, या ठिकाणी धंतोली शाखा आणि हनुमान नगर शाखेकरिता branch manager oblique assistant branch manager या पदाची भरती करण्यात येत आहे. महिला आणि पुरुषांमधून या ठिकाणी भरती करण्यात येणार आहे. Qualification and experience, any graduate plus 5 years banking oblique credit societies operational oblique experience as a branch manager plus management handling ability. Number of post, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे मनीषनगर शाखेकरिता आणि नंदनवन तसेच पारडी या ठिकाणी पदाचे नाव दिले आहे. Name of post, senior clerk oblique clerk, male, female. Senior clerk किंवा क्लर्क, महिला आणि पुरुषमधून ही या जागा भरण्यात येणार आहे. Qualification and experience, any graduate plus 2 years credit cooperative societies oblique banking sorry, banking operational experience as a senior clerk oblique clerk, sorry, oblique freshers. एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शाखा Indora, Ramtek या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. पदाचे नाव मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह मेल, पुरुषांमधून ही जागा भरण्यात येत आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदाची. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव एनी ग्रॅज्युएट चालेल किंवा oblique under graduate plus 2 years of any marketing experience in field work. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदाच्या. त्यानंतर आहे शाखा बेला, हिंगणा, वरुड या ठिकाणी पदाची भरती करण्यात येत आहे. Pygmy agent male oblique female, महिला किंवा पुरुषांमधून पिग्मी एजंट या पदाची भरती दिलेल्या शाखेकरिता करण्यात येत आहे. Qualification and experience: A, 12th pass and above, 12वी इतके 12वीपर्यंत शिक्षण झालेले असावे किंवा त्यापेक्षा अधिक. B, experience in daily collection preferred, fresher can also apply. जर डेली कलेक्शनचा अनुभव असेल अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल किंवा ज्यांना अनुभव नाही, म्हणजेच फ्रेशर कॅन्डिडेटसुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. एकूण 20 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. On attractive commission basis 4.5%. या ठिकाणी पिग्मी एजंटकरिता ए, बी म्हणजेच 12वी पास आणि त्यापेक्षा अधिक शिक्षण, त्याचबरोबर डेली कलेक्शनचा अनुभव आणि फ्रेशर उमेदवारसुद्धा अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर आकर्षक कमिशन या बेसिस मिळणार आहे. या ठिकाणी आकर्षक कमिशन बेसिसवर नेमणूक होणार आहे आणि कमिशन मिळणार आहे 4.5%. एकूण 20 जागा भरण्यात येत आहे पिग्मी एजंट या पदाच्या. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, terms and condition. One, candidate should come along with updated resume with one colour passport size photo. उमेदवाराने अपडेटेड रिझ्यूमसहित रिझ्यूम सोबत घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर एक कलर पासपोर्ट साईज फोटो घेऊन जायचा आहे. दोन, also send resume on, आणि या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर आपला रिझ्यूम उमेदवाराने पाठवायचा आहे.